नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेतकरी कोचिंग क्लासेस खांडवीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण काय पाहतो? वर्ग 8वा NMS, विषय काय बुद्धिमत्ता, घटक अक्षरमाला आणि प्रकार किती आहे दुसरा. चला तर आपण काय करू आता उदाहरण बघू. आता बघा पहिला आपण एक एकच घेतला, आता किती दोन दोन बघा, G N H M I L J K आणि लगे काय क्वेश्चन मार्क. मग ह्या दोन मधला हा एक घ्यायचा, याच्यामधला हा हा आणि हा. मग बघा मग इथे जी एच I J, मग इथं काय आहे मुलांनो के, मग इथं एन आहे. आता बघा आपण काय केलं बघा, जी एच I J आणि लगे के, आपण आता सरळ गेलो. पण आता एम च्या अगोदर एन च्या अगोदर काय आहे एम आहे, मग काय करा उलट जा. हे बघा एन नंतर काय आलं एन, नंतर काय आलं एम, नंतर काय आलं एल आणि त्याच्यानंतर काय आलं के. मग के च्या नंतर काय आहे बघा जे, आलं का लक्षात? मग काय उत्तर आहे के जे. मग के जे इथं बघा, इथं के एम आहे, इथं के एल आहे, इथं एल एम आहे, के जे कुठे 2 नंबरला. ओके, आता बघा दुसरं उदाहरण, पहिलं समजलं का बघा जी एच I J K, मग इथं पुन्हा रिपीट उलट जायचं N M L K J L J, म्हणजे याचं उत्तर नंबर किती आहे 2. आता दुसऱ्या नंबरचं काय बघा A Y comma B X comma C W comma D V comma question mark. आता हे दोन पद्धतीने करता येतं बघा, दोन नाही करता येत, एकाच पद्धतीने करता येते. आता बघा कसं, हे ए हे बी, त्याच्यानंतर हे सी, नंतर डी, नंतर काय येणार आहे इथं ई. आता इथं ऑप्शन मध्ये बघा काय दिसत ई ई व्ही ई, मग इथं व्ही दिसलं पहिल्याला, मग कट झालं. मग चार, आता 1 2 आणि 4 मधून बघा इथं वाय, आता बघा इथं एक्स, हे बघा वाय, इथं एक्स, त्याच्यानंतर एक्स नंतर काय डब्ल्यू आलं डब्ल्यू, मग डब्ल्यू नंतर काय व्ही आलं व्ही, आणि मग व्ही नंतर काय येईल मुलांनो यू, काय येईल यू. मग ई व्ही उत्तर, ई व्ही कुठे इथं व्ही आहे चुकलं, इथं यू आहे बरोबर, इथं डब्ल्यू आहे हे चुकलं, मग उत्तर नंबर किती आहे 2. आता दुसऱ्या पद्धतीने बघू आपण इथं का, आता बघा इथं ए वाय आहे, म्हणजे बघा तिरपस करायचं, त्याच्यामुळे म्हणलं ए बी सी खूप महत्वाची, ए वाय, त्याच्यानंतर बी एक्स, ओके, त्याच्यानंतर सी डब्ल्यू, तिरकस रेषा गेली बघा मी तिरकस अशी सी डब्ल्यू, आणि त्याच्यानंतर डी व्ही, आणि मग सिंपल आहे, मग अशी रेष तिरपस, मग काय येणार आहे यू व्ही. ओके, आलं दोन पद्धतीने केलं आता A B C D E Y X W V U, आणि दुसरी पद्धत कशी, त्याच्यामुळे म्हणतो ए बी सी डी खूप महत्वाचे. बघा आपण दुसऱ्या पद्धतीने सुद्धा एक गणित बघितलं, मग याचं उत्तर किती आहे ई यू. मग हे बघा दोन उदाहरण समजून सांगितले, आता पुढचे उदाहरण आपण लगेच घेऊ. तर चला आपण किती उदाहरण पाहिले आता 2. आता तिसरं उदाहरण बघा, J C comma L E comma N G comma P I. आता बघा हे जे दिसते तुम्हाला उभे रेषे एल नसते बरं काय आय असते, मी परत सांगतो तुम्हाला लय गोळ करतो ते. आता इथं जे इथे एल आहे, मग किती सुटले बघा मुलांना, कितीचा फरक आहे जे आणि एल मध्ये, जे कुठं आहे आणि एल कितीचा फरक आहे एकचा, जे के एल, तर एल आणि एम मध्ये बघा, एल आणि एन मध्ये किती सुटला? N, L M N. N आणि पी, एन आणि पी मध्ये किती सुटला? ओ, एन ओ पी. मग आता मला सांगा पी, पी नंतर काय सोडायचा? क्यू. आणि मग इथं काय येईल मुलांनो? आर. आता ऑप्शन कडे या. आता इथं बघा ऑप्शन मध्ये पहिल्यांदा आर आहे म्हणजे हे बरोबर आहे, के हे चुकलं, क्यू हे चुकलं, हे ओ हे चुकलं. म्हणजे जर तुम्हाला परीक्षेमध्ये लवकर उत्तर काढायचं असलं तर ऑप्शन कट करायचे. झालं, 2 3 4 एक कटले, डायरेक्ट उत्तर 1. आता आपल्याकडे टाइम म्हणून बघू, नंतर हेच उत्तर आहे, कारण की आपलं पहिलं आर आले आणि इथं 3 याच्यामध्ये आर नाही, फक्त पहिल्या याच्यामध्ये आर आहे. आधी इथं सी, इथं काय सुटलं मुलांनो? डी सी डी ई, त्याच्यानंतर ई एफ जी, नंतर एच आलं आय. बघा C D E F G H I. मग इथं काय सुटलं मुलांनो? आय, इथं सुटलं जे आणि इथं काय आहे? के. हे बघा आर के. ओके आलं. चौथं उदाहरण बघा, A B D G H J K. आता हे पण दोन पद्धतीने येतं का बघू. पहिली पद्धत बघू आपण. पहिलं काय करायचं आपल्याला? ए आणि डी, ए आणि डी मध्ये किती सुटले? 2, बी सी दोनचा फरक, डी आणि जी, डी आणि जी कितीचा फरक? दोनचा, ई आणि F, D E F G. मग जी आणि के मध्ये जी एच आय जे, आणि मग किती सोडायचे आता? इथं 2, इथं 2, इथं 2चा फरक म्हणलं, इथं किती दोनच असणार? जे के एल, हे जे के एल, इथं काय येणार मुलांनो? एम. आता ऑप्शन कडे या. आता बघा ऑप्शन मध्ये इथं एन एल आहे, इथं ओ आहे, इथं एन आहे, मग हे काय होईल? तिन्ही बी कटले, मग याचं उत्तर काय आहे? 4, कारण इथं पहिल्यांदा एम आलं, इथं पहिल्यांदा एम आलं. ओके झालं. आता आपल्याकडे टाइम म्हणून आपण सोडून घेऊ. इथं बी, इथं काय आहे? सी डी ई दोनचा फरक, त्याच्यानंतर एफ जी एच दोनचा फरक, एच आय जे के दोनचा फरक, मग किती सोडायचे? 2. के कुठे? हे के एल एम, के नंतर एल एम, एल एम सुटलं, काय आलं तर एन. हे बघ, हे बघा मग एल एम. ओके आता दुसरी पद्धत बघू आपण. हे बघा ए बी, त्याच्यानंतर या दोघांच्या मधात काय सुटलं? हे डी ई, या दोघांच्या मधात काय सुटलं? C, A B C D E. मग आता या दोघांच्या मधात काय सुटलं? ई एफ जी एच, या दोघांच्या मधात काय सुटलं? एच आय जे के, आणि या दोघा मग आता जे के इथं काय सुटलं? एल, हे आलं एम एन. हे बघा A B C D E F G H I J K L सोडायचं, एम एन, मग हे आलं एल एम. म्हणजे आपण जर थोडेसे गणित केले आणि प्रॅक्टिस केली तर आपल्याला दुसऱ्या पण पद्धती आठवू शकतो, म्हणून त्याच्यामुळे प्रॅक्टिस महत्वाची आहे. हे झाले दोन उदाहरण. आता पुढच्या लगेच बघू. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो आपण चार उदाहरण पाहिले, आता कितवं? पाच, पाच. आता पाचवं D comma G H comma K L comma P Q comma question mark. आता तुम्हाला सांगितलं दोन मधले पहिले घ्यायचं, मग डी आणि जी, हे डी आणि जी किती फरक आहे? ई एफ दोनचा फरक आहे. त्यानंतर जी के जी के, कितीचा फरक आहे? तीनचा. H I J, okay, तीनचा. मग के आणि पी मध्ये, के आणि पी मध्ये चारचा. L M N O P. आता लक्षात घेऊन ना, इथं दोन, इथं तीन, इथं चार. मग कितीचा फरक असेल पीच्या पुढं? पाचचा. मग काय सुटायचं? पी, ओके, के, पीच्या नंतर पाच सोडायचे. मग इथं गेलं Q R S T U. मग इथं काय येणार आहे मुलांनो? व्ही. इथं दोनचा फरक, तीनचा, चारचा, इथं पाचचा. मग इथं आलं सहाव्या नंबरला व्ही. आता बघा इथं काय यू, इथं डब्ल्यू, हे दोन तर कटले. ऑप्शननुसार प्रश्न सोडायचा. मग राहिले दोन आणि तीन. मग आता हिला व्ही, आता इथं ई आहे. मग इथं काय सुटलं मुलांना? ई आणि इथं एच आहे. किती सुटले? दोन. F G. मग एच आणि एल मध्ये, एच आणि एल मध्ये किती सुटले? तीन. I J K L, L आणि क्यू मध्ये, एल आणि क्यू मध्ये चार सुटले. हे बघा M N O P Q, दोनचा फरक, तीनचा फरक, चारचा. आता कितीचा येणार? पाचचा फरक. क्यू, हे Q R S T U V. मग इथं काय येणार मुलांनो? डब्ल्यू. मग डब्ल्यू. आता बघा इथं व्ही, आता हे दोन तर पहिल्यांदा कटले होते, ओके, पहिला आणि चौथा. मग राहिले दोन आणि तीन. मग काय डब्ल्यू आहे, इथं काय यू आहे, इथं डब्ल्यू, म्हणजे व्ही डब्ल्यू तिसरा कॅन्सर. किती उत्तर आहे? दुसरं. मग बघा दोनचा फरक, तीनचा, चारचा, पाचचा, व्ही आलं. दोनचा, तीनचा, चारचा, पाचचा, डब्ल्यू आलं. मग याचं उत्तर काय? व्ही डब्ल्यू दुसऱ्या नंबरचं. आपण आता दुसऱ्या पद्धतीने बी करू शकतो. आता ते बघा कसं, डी ई इथं काय सुटला? एफ आलं का? जी एच, या दोन्हीचा कॉम्बिनेशन एफ सुटला. ओके, आता जी एच, मग इथं काय के एल, मग याच्यामध्ये किती सुटले? एच. एच नंतर काय येतं? I J K L. Okay, एक सुटला, दोन सुटला. आता साहजिकच किती सुटते ह्या दोन्हीमध्ये? ह्या दोन्हीमध्ये L L M N, L नंतर काय आहे? एम एन आणि इथं काय आहे? ओ आलं का? पी. म्हणजे एक सुटला, दोन सुटलं, तीन सुटलं. मग इथं काय येणार आहे? इथं काय सुटणार आहे? Q R S T U. Okay, R S T U आणि मग त्याच्या समोरचे दोन घ्यायचे, व्ही डब्ल्यू आलं. पहिली पद्धत बी आली आणि दुसरी पद्धत बी आली. ओके, म्हणजे आपण जर प्रॅक्टिस केली तर आपल्याला ऑटोमॅटिकली सुचतंय ते. आता बघा सहावं उदाहरण घ्या. आता सहावं काय? A Z B Y C X D W. हे पण दोन पद्धतीने करता येते. आता बघा ए झेड, आता पहिली पद्धत कशी शिकवली मी तुम्हाला अशी ए बी सी डी आणि मग क्वेश्चन मार्क जागेवर काय येणार आहे? ई. मग आता ऑप्शन कट करा. आता इथं पहिल्यांदा व्ही आलं, इथं डी आले, पण आपल्याला व्ही पाहिजे, दोन आणि तीन मध्येच आहे. मग पहिलं आणि चौथं कॅन्सल. आता इथं झेड आहे, उलट जा आता, Z Y Z Y, Y X Y X, त्याच्यानंतर एक्स डब्ल्यू एक्स डब्ल्यू आणि त्याच्या पुढचं काय मग मुलांनो? व्ही. म्हणजे उत्तर काय आपलं? ई व्ही. इथं यू आहे, इथं व्ही आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 2 तिसरं कटलं. आता दुसऱ्या पद्धतीने बघा ए झेड, मग एच्या खाली काय मुलांनो?
एच्या खाली काय? ए झेड. ओके, एच्या खाली ए झेड, बीच्या खाली वाय, मग त्याच्यानंतर सीच्या खाली एक्स, डीच्या खाली बघा, सीच्या खाली एक्स, डीच्या खाली डब्ल्यू. मग मला सांगा, सरळ आलं 1 2 3 4 आणि याच्या पुढचं 5, मग ईच्या खाली काय असणार आहे? व्ही. हे दुसऱ्या नंबरचं व्ही. आलं लक्षात? म्हणजे मला सांगायचं काय, तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तर तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने पण गणित येतंय. आज तुम्ही म्हणता सर या करा का या करा, तू कोणत्या बी कर, आपल्याला उत्तर काढायचं फक्त. ओके, तर आज आपण काय पाहिले? 6 उदाहरण पाहिले अक्षरमालेचे दुसऱ्या प्रकारचे. मी तुम्हाला घरी करण्यासाठी पुन्हा 6-7 उदाहरण देतो, म्हणजे तुम्हाला घरी प्रॅक्टिस करते येईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय पाहिले? अक्षरमालाचे 6 उदाहरण पाहिले. तर आज मी तुम्हाला होमवर्कला हे 5 उदाहरण दिले, हे उद्या काय करा तुम्ही सॉल्व्ह करा आणि व्हॉट्सअप नंबर माझा काय जर तुम्हाला अडचण आहे त्याच्यावर तुम्ही मला कळवा. हे 5 उदाहरण लिहून घ्या आणि घरी सॉल्व्ह करा. ओके, तोपर्यंत होतं ते लिहिणं होत नाही, स्टॉप करते एवढं कर स्टॉप.